नमस्कार सगळ्यांना. तर मी चाललेली आज माहेरी. तर माहेरी जायची म्हणून मी चालवलेल्या वल्ल्या शेंगा, कारण की वल्ल्या शेंगा खूप आवडतात घरी, तर त्यामुळे मी चालवलेलं आहे शेंगा. आळूची पानं काही खोडून आणलेली होती, त्याची देठं कापायची होती मला. तर एक चकी होती, तर चकी मी अर्धी कापलेली, एक होती अर्धी कापायला, अर्धी मला करायला ठेवलेली आहे आणि अर्धी मी तिकडे चालवली आहे. खूप आजीला आणि पप्पाला आवडत आहे. त्यानंतर मी आळूच्या देठं काढून घेत आहे पानांची. तर वड्यासुद्धा खूप आवडतात, त्यामुळे मग आळूची काही वीस पंचवीस पानं चालवलेली होती. तर औषध किती मोठाली पानं झालेली होती आळूची. तर तिकडे आळू आहे पण पाणी नसल्यामुळे जळून गेली होती, त्यामुळे पप्पाला खूप आवडते आळू. तर चालली आहे योगायोगाने, तर मी घेऊन चाललेली होती. तर मला जायचं होतं आज कार्यक्रमाला तिकडं माहेरी. तर त्यानंतर मी पूर्ण अशी पिशवी भरलेली आहे. तशी ती ती मागं मागं लागलेली होती, तिला यायची होती, पिहू काय मागं लागली नाही. त्यानंतर आज होती चतुर्थी. चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी कुकरमध्ये मिठातल्या शेंगा उकडायला घातलेल्या आहे, काही शेंगा भाजलेल्या होत्या. तर आता आम्हाला निघायचं होतं, कारण कार्यक्रमाला जायला खूप उशीर झालेला होता. गावात सुद्धा थांबायचं होतं, कारण की मला थोडीशी शॉपिंग करायची होती. तर बघा सिद्धीला किती आनंद होता. पिहू काय आली नाही आमच्याबरोबर. त्यानंतर मी आले होते चपलाच्या दुकानात, मला एक चप्पल घ्यायची होती. तर एकापेक्षा जास्त चपला होत्या, तर सर्व चपला खूप भारी होत्या, खूप आवडत. माझ्यातल्या दोन तीन चपलाचं जोड खूप आवडलं होतं, पण एकच घ्यायचा होता. ते एकापेक्षा एक बघितल्यास कन्फ्यूज झाले की कोणतं घ्यावं कोणतं नाही. फायनली एक सिलेक्ट केलं मी. पहिला गोल्डन कलरचा घेतला होता, त्यानंतर तो नको म्हणलं, मग दुसरा घेतला मग मी. तर त्यानंतर मी आम्ही निघालेलो होतो. बहुशः भैरवनाथाचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर तर खूप छान असं सजावट वगैरे केलेली होती, फरशा वगैरे बसवले, खूप भारी वाटत होतं गावातून फेरफटका मारताना. तर चालताना असं शूट केलेलं आहे. पाणी आलेलं होतं कॅनेलला, तर खूप छान असं पाणी पडत होतं. तर त्यानंतर चाललेलो होतं आता आम्ही कार्यक्रमासाठी. तर आता आम्ही पोचलो होतो कार्यक्रमामध्ये. कार्यक्रमामध्ये मला काही व्हिडिओ शूट वगैरे करता आलेला नाही, कारण की कार्यक्रमाला आपण आलेलो आहे, त्यामुळे मग तिथं शूट वगैरे करताना आलं नाही. तर कार्यक्रमाला पप्पा आलेले होते, माझी मोठी बहीण आणि बारकी बहीण आलेले होतं. तर आम्ही ती गप्पा मारित होतो, कारण की कार्यक्रमासाठी आलेलो होतो, त्यामुळे मग शूट वगैरे करता आलेलं नाही. तर त्यानंतर कार्यक्रम संपला होता, तर आता आम्ही निघालेलो होतो घरी. त्यानंतर आज होती चतुर्थी. तर माहेरी चतुर्थी, माहेरी एक मंदिर आहे गणपतीचं, तर तिथे आम्ही पाया पडायला गेलो होतो. तर जर दर महिन्याला चतुर्थी असली की तिथं जेवण वगैरे असतं, तर तिथे आम्ही गेलो होतो. त्यावेळेस तिथं पुऱ्या चाललेल्या होत्या. काही जण असे दर चतुर्थीला जेवण वगैरे घालीत असतात, दर महिन्याला चतुर्थीला. तर बघा सिद्धीला खूप आनंद झाला, कारण सिद्धी दोन तीन वेळा आलेली होती तिच्या पप्पाबरोबर, आजीबरोबर. त्यामुळे मला ती बघत सांगत होती की इथं इथं बघ काय आहे हे, आम्ही इथं आलेलो होतो. तर बघू शकतो तिथं पुऱ्या स्वयंपाक चालले, त्यामुळे इथं असा पसारा, कारण स्वयंपाक म्हणलं की सर्व असं कांदा टमाटा वगैरे चिरले चिरीत होते, काही चिरलेलं होतं. तर इथं छोटंसं असं मंदिर आहे.
तर बघा आता आम्ही निघालेलो होतो. खूप छान असं छोटंसंच मंदिर आहे. खूप भारी कुलूप लावलेलं होतं. आम्ही गेलो त्यावेळेस उघडं नव्हतं, तर बाहेरूनच पाया पडलो. त्यानंतर ही आहे माझी शाळा, जिथे मी पहिली ते चौथीपर्यंत शिकलेली आहे. तर इथं आता पहिले एकच शाळा होती, आता दोन दोन शाळा झालेली आहे, म्हणजे दोन दोन रूमा. तेवढं काय मला शूट करता आलेलं नाही. तर त्यानंतर घरी निघताना मग सिद्धीला झोप आलेली होती. सिद्धीची एक सवय आहे की टू व्हीलरवरती जरी गेलं तर तिला झोप येत असते. माहेरी जायचं म्हणलं की फक्त दहा वीस मिनटंच लागत होतं, तरी ती थोडंसं जरी हवा लागलं ती ए सी लावला काय, कारण गाडीवरती टू व्हीलरवरती खूप अशी हवा लागत असते, वारं, त्यामध्ये हवेने तिला झोप येत असते. तर कशी गाडीमध्ये असं झोपलेली आहे. तर हळूच डोक्यात बघत होती, माझा काय व्हिडिओ काढू नको, गाडी खूप हलत होती, खड्डा वगैरे होतं. तर फायनली सिद्धीला मी झोपी लावलं. तर आता आम्ही आलेलो होतो गावामध्ये. तर गावामध्ये कुपन आलेलं होतं राशनचं, गहू आणि तांदूळ, तर ते घ्यायला थांबलेले होते. तर आता बघा सिद्धी उठलेली आहे. तर काय म्हणते, आज आमचा खूप स्पेशल दिवस आहे. बघा सिद्धीच्या तोंडून ऐका.
कुठं आली तू? हा आली तू? कुठं आली? गावात आले कुपन घ्यायला आपण. काय नाच होती हा? काय
तू पण आलेलं.
झोपून नाही दिलं काय? झोप मग. हा? झोपून नाही दिलं शनीला. हा कशाला आली? झोपायला आली का तू? नाच होती लगेच.
हॅपी बर्थडे नदी मम्मी तर हॅपी
हॅपी अॅनिव्हर्सरी काय बर्थडे पप्पाचा मम्मीचा का? हा का? मग काय करायचंय?
आज मम्मी.
तर आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर बघा सिद्ध माझ्या काही लक्षात नव्हतं. सकाळ उठल्या उठल्या पिऊन सांगितलं की मम्मा तुझ्या पप्पाच्या आज लग्नाचा वाढदिवस आहे. तर त्यानंतर आता मी निघालो होतो घरी. तर गहू आणि तांदूळ भेटलं होतं, तर घेऊन निघालेलो होतो. तो बघू शकते तर निमराज महाराजाचं पहिलं जुनं मंदिर आहे जुन्या काळातील. तो काय भारी दिसत होता संध्याकाळचं वातावरण. तर मस्त असं पाणी वगैरे आलेलं आहे नदीला. तो खूप छान असं वाटत होतं. त्यानंतर आता आम्ही आलो पोचलो होतो घरी.
चाली का तुझी झोप? चाली का? पोचलो घरी, उतरा.
माझ्या गाडी
ठीक आहे, घे ना तू.
दे.
टोकी हलकचे घे. असं घे, असं असं नाही घेता यायचं तुला. शिदी दोडी जाईन का? खाली हात लावून घे. येईन का येता?
नाही.
नाही येत का? राहून दे मग. तो आपली अंडी बघ. कोंबडी कोंबडी लहान.
नको.
घरी बसल्या होतं त्यावेळेस मग आता गहू तांदूळ मी नेऊन ठेवलं. पिहूला सिद्धीला काय उचललं नाही. त्यानंतर आत्याने कैऱ्या फोडलेल्या होत्या, कैऱ्या सकाळी पाडल्या होत्या मी, तर कैऱ्याचं लोणचं घातलेलं आहे मस्त अशा लोण कैऱ्याचं असं बारीक बारीक असं काप करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हळद आणि मीठ घातलं होतं. तर त्यानंतर मी हळद हळदीची पुडी फोडली होती नवीन. तर मी जिथली तिथं वस्तू घेतल्या की ठेवून देत असते, कारण पुन्हा असा राडा नको. मीठ मीठचा पुडा होता तर मीठ मी लगेच डब्यामध्ये ठेवून दिलं. हळदीचा लगेच मसाल्याच्या डब्यामध्ये हळद ठेवून दिली, कारण म्हणजे मग जास्त असा राडा नको. त्यानंतर मला बांधायचं होतं घमेल्याला, कारण की घमेल्यामध्ये घातलं होतं, बरणीमध्ये नव्हतं, कारण की त्यानंतर थोडंसं मुरायला ठेवावं लागत असतं हळद मीठ घालून. जे पाणी सुटतं मिठाचं ते नंतर ओतून दिलं जातं असतं. मग त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि मग नंतर मसाला वगैरे घालून मग बरणीमध्ये ठेवायचं होतं. तर त्यानंतर काही मंगळवार तो भाजीपाला आणला होता, तो काय फ्रीजमध्ये ठेवायला टाईम भेटलेला नव्हता, कारण की भुईमुगाच्या शेंगा काढलेल्या होत्या, पाला वगैरे होता भुईमुगाचा, त्यामुळे मग दोन दोन दिवस भुईमुग काढायलाच गेला. तर अचानक आभाळ वगैरे आलं की मग भाजीपाला ठेवून द्यायला टाईमच भेटला नाही. तर त्यानंतर आता टाईम होता थोडाफार,
हा आले.
मी भाजीपाला ठेवून दिला फ्रीजमध्ये. तर अचानकच असं आभाळ वगैरे आलं, तर सासूबाई अशा ओरडत होत्या की पाऊस येईल. मी म्हणलं नाही यायचा, म्हणले बघ वरती येऊन आभाळ आलेलं आहे, चल लवकर. इथं आम्ही जिन्यामध्ये वरती शेंगा ठेवलेल्या आहे. तर इथे आहे पूर्ण असा जिना, जिन्याची ती खिडकी आहे. तो वरती स्लॅबवरती वाळायला घातलेला होता, कारण की खूप ऊन लागत असतो स्लॅबवरती, कारण की मग खाली टाकायला जागा नव्हती, होती जागा पण कोंबड्या खूप शेंगा खाती निसकाटतील, त्यामुळे मग वरतीच नेऊन टाकल्या होत्या. तर हे आहे जिना, जिन्याची मस्त खिडकी. तरी इथे जिन्याखाली मस्त धान्य वगैरे ठेवलेलं आहे, भुईमुगाच्या शेंगा वगैरे. तर ही आहे गॅलरी किचनची, खूप मोठी गॅलरी आहे. त्यानंतर हे आहे हॉल. तो हॉलमध्ये काही सोयाबीन ठेवलेला आहे. गेल्या वर्षीचं सोयाबीन अजून आहे आमच्याकडं, काही गहू आहे. तिथे सोफा खुर्च्या वगैरे आहे. तो खूप मोठा हॉल आहे, एवढा काय मला दाखवता आलेला नाही. तर त्यानंतर मला पुन्हा दुसऱ्या स्लॅबवरच्या शेंगा गोळा करायला जायच्या होत्या. तर त्यानंतर जी उडदाची डाळ होती वाळायला घातलेली होती थोडीशी, तर अचानकच आभाळ आलं होतं, त्यामुळे भुईमुगाचा पाला वगैरे गोळा करून ठेवायचा होता पुन्हा झाकून, की कधी पाऊस येतो माहितीच नाही, नुसता आरडाओरड करत असं पाऊस काही येतच नाही, नुसता भीती दाख.